तळोजा औद्योगिक वसाहतीमधील मुख्य रस्त्यावर मंगळवारी सकाळी 9:45 वाजता तळोजा ते कळंबोलीकडे जाणाऱ्या मार्गिकेवर झालेल्या अपघातामध्ये एक तरुण ठार झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली. या भीषण अपघाताची विचलित करणारी दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. समाज माध्यमांवर ही दृश्य काही क्षणात पसरल्याने वाहन चालकांमध्ये खळबळ माजली आहे. या अपघातामध्ये एक ठार तर दोन गंभीर जखमी झाले आहेत. कल्याण येथे राहणारे 53 वर्षीय परवीन ग्रोवर हे भरधाव मोटारीतून तळोजा औद्योगिक वसाहतीमधील A1 या भरधाव वडापावच्या दुकानासमोरून वेगाने डाव्या बाजूने मोटार चालवल्यामुळे हा अपघात झालाय. ग्रोवर चालवत असणाऱ्या मोटारीने रस्त्यावर चालणाऱ्या लालू नारद ताटी याला ठोकर दिल्याने तो जागीच ठार झाला, तर दुसरी पादचारी महिला प्रमिला दास या गंभीर जखमी झाल्या. ग्रोवर यांच्या मोटारीने रस्त्याच्या कडेला उभ्या वाहनाला जोरदार धडक बसल्याने अपघात करणारी मोटार तिथे थांबली, अन्यथा या मोटारीने अनेकांचे बळी घेतले असते असे बोलले जात आहे. मोटारीची धडक एवढी जबरदस्त होती की ठार पडलेला लालू आणि जखमी प्रमिला या अक्षरशः 15 ते 20 फुटावर उडाले. जखमींना तातडीने कामोठे येथील महात्मा गांधी मिशन रुग्णालयात दाखल करण्यात आले. मोटारीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. परंतु तळोजा पोलिसांचा तपास सुरू असल्याने नेमके अपघाताचे कारण अद्याप पोलिसांनी स्पष्ट केलेले नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.